अनंत चतुर्दशीच्या गणरायांचे ग्रामीण भागात केले उत्साहात विसर्जन. मुरबाड तालुक्यातील ग्रामीण भागातील अनंत चतुर्दशीच्या गणरायांचे भक्तिभावाने मिरवणूक काढून भजनाच्या निनादात विसर्जन करण्यात आले. सलग दहा दिवस मनोभावे पूजा अर्चा केल्यानंतर जड अंतःकरणाने लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी ग्रामीण भागातील गणेश भक्तांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतल्याचे दिसून येते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करीत वैशाखरे, टोकावडे, दसई, तळवली, सरळगाव इत्यादी ग्रामीण भागातील अनंत चतुर्दशीच्या गणरायांचे गुलाल उधळीत टाळ मृदुंगांच्या गजरात भक्तिभावाने पारंपरिक भजने गात गावालगत असलेल्या नदीपात्रात विसर्जन करण्यात आले. यावर्षी सततच्या मुसळधार पाऊस नद्या दुथडी भरून वाहत असल्याचे पोहण्यास तरबेज असलेल्या तरुणांनी गणरायाचे विसर्जन केले. वैशिष्ट्य म्हणजे लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी ग्रामीण भागात महिलांचा व तरुणांचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला. सतीश घरत, मुरबाड.
पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे चला, पुढे.